यशतेज फाउंडेशन तर्फे भव्य तालुकास्तरीय कॅरम स्पर्धेचे आयोजन. मंडणगड तालुक्यात 8 मार्च 2025 रोजी क्रीडा क्षेत्राला चालना देण्याच्या उद्देशाने यशतेज फाउंडेशन मंडणगड यांच्या वतीने भव्य तालुकास्तरीय कॅरम स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेसाठी तालुक्यातील नामांकित खेळाडू सहभागी होणार असून कॅरमप्रेमींसाठी ही मोठी संधी होती. स्पर्धेचा उद्घाटन समारंभ शनिवार दिनांक 8 मार्च 2025 रोजी सकाळी 10 वाजता मोठ्या उत्साहात पार पाडण्यात आला. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यामध्ये मंडणगड तहसीलदार श्री अक्षय ढाकणे, गटविकास अधिकारी मंडणगड श्री विशाल जाधव, पोलीस निरीक्षक मंडणगड श्री नितीन गवारे, गटशिक्षण अधिकारी मंडणगड श्री एन. के. शिंदे उपस्थित होते. रविवार दिनांक 9 मार्च 2025 रोजी सकाळी 10 वाजता स्पर्धेच्या दुसऱ्या दिवसाला विशेष महत्त्व असून या दिवशी प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत सामने रंगवण्यात आले. प्रमुख उपस्थितांमध्ये आंबेडकर हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री आबासाहेब हुलगे, मुंडे कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर श्री राहुल जाधव तसेच दीपक घोसाळकर, श्रीकांत जाधव, भाऊसाहेब टुले, अरुण ढंग, राम राठोड, अनिल रटाटे, राजा पारेख, अशोक सुर्वे, सौ पवळ आदी मान्यवर उद्घाटन कार्यक्रमाला उपस्थित होते. स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ रविवार दिनांक 9 मार्च 2025 रोजी संध्याकाळी 4 वाजता संपन्न झाला. यावेळी क्रीडा व सामाजिक क्षेत्रातील अनेक प्रतिष्ठित व्यक्ती उपस्थित होते. तालुक्यातील उत्कृष्ट कॅरमपटूंसाठी ही स्पर्धा मोठ्या संधीचे व्यासपीठ ठरली. खेळाडूंच्या कलागुणांना वाव मिळावा आणि क्रीडा संस्कृती बहरावी हा मुख्य उद्देश होता. सर्व क्रीडाप्रेमींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले होते. यशतेज फाउंडेशनच्या वतीने सर्व खेळाडूंना व सहभागी स्पर्धकांना खूप शुभेच्छा देण्यात आल्या.